घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Shiv Sena Kadegaon तालुक्याचे प्रमुख प्रदीप कदम यांनी तालुक्यातील जनतेला शिवसेना पक्षाचे सदस्य होण्याचं आवाहन केलंय. आज सकाळी एका व्हिडिओद्वारे त्यांनी सर्वसामान्य नागरिकांना ही साद घातले. सध्या राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि त्यामध्ये शिवसेनेकडून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे महत्त्वाच्या जबाबदाऱ्या आहेत. येणाऱ्या काळात होणाऱ्या सर्व निवडणुकांसाठी आपल्या पक्षाची ताकद दिसून येण्यासाठी सदस्य होणं आवश्यक आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वसामान्य जनतेचे हित डोळ्यांसमोर ठेवून कार्य करीत आहेत. शिवसेना पक्षाचे सक्रिय सदस्य झाल्यानंतर राज्यभरात पक्षाची ताकद वाढणार आहे. यावेळी प्रदीप कदम यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कौतुक करीत त्यांच्या कार्यशाळेचा उल्लेख केलाय. अगदी छोट्या कार्यकर्त्यांपासून ते मोठ्या नेत्यांपर्यंत सर्वांना पक्षात एकसारखी वागणूक दिली जाते. त्यांच्याशी थेट संपर्कही करता येतो. आपल्या भागातील समस्या सोडवण्यासाठी त्यांनी कायमच सहकार्य केले. त्यामुळेच आपल्या तालुक्याने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचे सक्रिय सदस्य नोंदणी करून आपणही त्यांच्या मागे ठामपणे उभे असल्याचे दाखवून दिलं पाहिजे. कडेगाव तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची ताकद वाढवण्यासाठी तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने शिवसेनेचे सक्रिय सदस्य होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्हाला अजून जोमाने काम करण्यास ऊर्जा मिळते, असेही तालुका प्रमुख प्रदीप कदम यांनी सांगितलंय.
जय महाराष्ट्र. मी प्रदीप विलास कदम, शिवसेनेचा कडेगाव तालुका प्रमुख. आपल्या सर्वांच्या साथीनं शिवसेना जनसंपर्क कार्यालय दोन वर्षामध्ये अत्यंत चांगल्या वाटचालीनं आणि आपल्या सेवार्थ सुरू आहे. आता निश्चितपणानं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी आवाहन करतोय की शिवसेना पक्षाची शिवसेना सदस्य नोंदणी हा कार्यक्रम आपण चालूच केलेला आहे. शिवसेनेच्या अनेक सदस्यांची आपण नोंदणी सुरू केलेली आहे. आता साथ आहे ते आपल्या तुमच्यासारख्या जनमानसांची. आम्ही तुमच्या सेवेसाठी तेव्हाच मजबूत होणार आहे जेव्हा तुम्ही आमचे हात मजबूत करणार आहे. यासाठी आपण सर्वांनी शिवसेना सदस्य नोंदणी करून घ्यायची आहे. शिवसेना सदस्य नोंदणी करण्यासाठी सातशे सत्तर तीस सातशे सत्तर तीस, मी परत एकदा सांगेन, सातशे सत्तर तीस सातशे सत्तर तीस या संपर्क क्रमांकावरती मिस कॉल देऊन आपल्या मोबाईलवर येणाऱ्या लिंक मधून आपला शिवसेना सदस्य नोंदणीचा फॉर्म आपण भरून घ्यायचा आहे आणि आमचे हात आणि आपल्याला मिळणाऱ्या सेवेसाठी आपण आम्हाला पाठिंबा द्याल ही निश्चितपणाने खात्री बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.